लेख या पुस्तकामध्ये आहे. हा लेखसंग्रह आहे आठवणीतले आबासाहेब. पाठीमागे जे लेखक आहेत, लेखकांनीही या पुस्तकाचं प्रकाशन अनावरण करायचं आहे. अतिशय आनंदमय वातावरणात आपण या पुस्तकाचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
मनापासून त्या विचारांचा आदर करत असतो आणि त्याला जेवढं शक्य आहे तेवढं अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर ते डाव्या विचाराचे होते तरी शाकाहारी होते, हे त्या पुस्तकात वाचल्यावर मला कळालं. आणि आध्यात्मिक होते, वारकरी परिवारामधले होते. धर्माच्या नावावर धर्मवादी नव्हते, तर ते वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आध्यात्मिक होते आणि त्याच्यामध्ये ते रमायचे, कारण त्यांचा त्या परिवारात जन्म झाला होता. आणि म्हणून त्यांची जडणघडण जी आहे ती अध्यात्माच्या माध्यमातून, डाव्या विचाराच्या माध्यमातून अशी झाली की खऱ्या अर्थाने आबासाहेबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात आपल्या तत्वांशी आणि विचारांशी कधी प्रतारणा केली नाही, त्याच्याशी कधी त्यांनी बेईमानी केली नाही. आणि त्याचाच परिणाम की काय, कदाचित तुमच्याही पुस्तकात त्याचा उल्लेख आलेला आहे.
लक्षात आलं की माणूस हटके आहे, जे कुणीच करत नाही ते करण्याची ताकद आहे, बंडखोरीची भावना आहे. त्यांच्या प्रकाशनाचं नावच आहे चपराक प्रकाशन. चपराक तुम्हाला माहिती आहे, त्याचा लॉंग फॉर्म ते सांगतील, मी सांगणं योग्य नाही. पण मी त्यांचं ते नाव ऐकूनच मी दचकलो. चपराक म्हटलं जरा माणूसच जरा वेगळा असावा. आणि खरोखर चर्चेत जाणवलं की आपल्या पाणी संघर्ष पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करायचंय. पण मध्यंतरी काय असो त्यांचे आजारी पडले, कारण घडले आणि मला असं वाटलं आता त्यांचा आपला संपर्क पुन्हा काही होत नाही. मग पुन्हा एक 8-15 दिवसापूर्वी संपर्क झाला आणि तो एवढा वेगात झाला की मग आम्ही ठरवलं की या पुस्तकाचं प्रकाशन चपराककडे द्यायचं आणि त्यांच्या टीमकडे द्यायचं. वाकचौरे सर यांचा परिचय करून द्यायचा झाला तर तुम्ही जी बालभारती दहावीपर्यंतचे जे अभ्यासक्रम ठरवले.